बघता क्षणी तोंडाला पाणी सुटले ना? सगळ्यांच्या आवडत्या आणि सर्वांनाच आवडतात अशा थोड्याशा वेगळ्या आणि टेस्टी इथे आपण बटाट्याच्या काचऱ्या लगेच बनवायला घेऊया. The spicy kadai किचनमध्ये आज मी तुम्हाला इथे बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या ही रेसिपी मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. या रेसिपीला फारसं काही इथे साहित्यही लागत नाही आणि पटकन होतात आणि सर्वांना आवडणारी ही रेसिपी आहे. चला आपण इथे लगेच सुरुवात करूया. आणि घरात भाजीलाही काही नसेल तेव्हा अशा पटकन बटाट्याच्या काचऱ्या. इथे आपण पाण्याचा काही वापर केलेला नाही, बटाट्याची सालं काढून घेतलेली होती ह्याच्यात, म्हणून बटाटेसुद्धा आपण पाण्यामध्ये धुवून घेतलेले नाही आहे. आज आपण इथे बटाट्याच्या काचऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी असा पातळ बटाटा चिरून घेत आहे. एकसारखा इथे आपण असा चिरून घ्यायचा, जाड राहता कामा नये. एकसारखा चिरला की तो पटकन फ्राय पण होतो. आता इथे आपला चिरून झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता मी एकसारखा बटाटा इथे चिरून घेतलेला आहे. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवला, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया आधी. मी एक मोठी पळी भरून तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे मी जिरे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मोहरी टाकून घेतलेली आहे. इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली, छोटा चमचा भरून. आता आपण हे छान फ्राय करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता छान मस्त फ्राय झालेले आहे. फ्राय झाल्यानंतर आपण इथे लगेच बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण ही फोडणी आपल्या बटाट्याला इथे छान लागल्या गेली पाहिजे. असा हा फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया आपण. छान मस्त मिक्स झालेला आहे. आपला बटाटा मस्त असा फ्राय झालेला आहे. मी आदनमधनं चेक करत होते जरा, हे बघा. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा त्याला छान मिक्स करून घेऊया की मीठ हे पूर्ण बटाट्याला छान लागल्या गेलं पाहिजे. तुम्ही मी ज्याप्रमाणे बनवते त्याप्रमाणे बनवून बघा, अतिशय टेस्टी असा बटाट्याच्या इथे काचऱ्या आपल्या होतात. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा भरून चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा कट करून त्या पण टाकून घेतलेल्या आहे. एक चमचा भरून इथे भाजून घेतलेले तीळ पण टाकून घेतलेले. त्यानंतर इथे भरपूर सारी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे.
आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही ह्याचप्रमाणे बटाट्याच्या काचऱ्या बनवून बघा, तुमच्याही घरात सर्वांना प्रचंड आवडेल. माझ्या घरामध्ये तर बटाट्याच्या काचऱ्या मुलांना प्रचंड आवडतात. आणि घरात भाजीलाही काही नसेल तेव्हा अशा पटकन बटाट्याच्या काचऱ्या या, याला काही फारसं साहित्यही लागत नाही आणि पटकन होत्या. तुम्ही बघू शकता इथे आता आपला बटाटा तुटायला लागलेला आहे, छान शिजल्या गेलेला आहे. इथे आपण पाण्याचा काही वापर केलेला नाही, बटाट्याची सालं काढून घेतलेली होती ह्याच्यात, म्हणून बटाटेसुद्धा आपण पाण्यामध्ये धुवून घेतलेले नाही आहे. ह्याच्यामध्ये एकही पाण्याचा अंश नसल्यामुळे ह्या काचऱ्या इतक्या खरपूस आणि टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.